महाराष्ट्र राज्याचे कुटुंबप्रमुख तत्कालीन मुख्यमंत्री ज्यांच्या नावापुढे माझी हा शब्द आम्ही लावत नाही कारण आजही महाराष्ट्राच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये मुख्यमंत्री म्हणून स्थान आहे ते एकमेव माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र ज्यांचा जाणता राजा म्हणून उल्लेख करते ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे सन्माननीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब ज्यांचा उल्लेख सातत्यानं या देशामध्ये वीर पत्नी म्हणून केला जागा त्या सन्माननीय सोनियाजी गांधी राहुलजी गांधी महाविकास आघाडीतल्या सर्व घटक पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी यांना मानाचा मुजरा करते आणि आज या ठाण्याचे तिसऱ्यांदा खासदार होणारे राजनजी विचारे साहेब यांच्या प्रचारानिमित्त मंचावर उपस्थित ही सगळी महिला आघाडी एकवटण्यात ज्यांचं मोठं श्रेय आहे त्या मातोश्रीच्या खऱ्या संस्कार करत्या आणि आम्हाला सगळ्यांना प्रेरणा देणाऱ्या सन्माननीय रश्मीवाहिनी ठाकरे साहेब मंचावर उपस्थित सन्मानिय नंदिनी विचारे साहेब महाविकास आघाडीच्या आमच्या सगळ्या पदाधिकारी आणि यांच्याच बरोबर ज्या आजही या पडत्या काळामध्ये एकनिष्ठतेने आपल्या आपल्या पक्षासोबत धगधगीत उभ्या आहेत मंजणी तुम्हाला सगळ्यांना सलाम राजकारण काय झालं राजकारणात काय आहे हे वेगळं काही सांगायची गरज नाही दोन हजार चौदा ला आम्हाला वाटलं होतं अच्छे दिन येतील आम्ही साथ दिली आम्हाला गरिबांना वाटलं पंधरा लाख येतील आम्ही साथ दिली ते आले का नाही त्यांनी आम्हाला काय लावला चुना लावला बरं आणि आम्ही तो लावून त्यांनी सांगितलं आम्हाला दोन करोड नोकऱ्या देतील दिल्या काय लावला लावून त्याच्यानंतर सांगितलं प्रत्येकाला घरकुल देणार दोन लाख घरकुल देणार दिले त्यांनी लावला आम्ही तो लावून त्याच्यानंतर आम्हाला सांगितलं की आम्ही या देशातली महागाई कमी करणार केली का म्हणजे काय लावला परत आम्ही तो लावून त्याच्यानंतर आम्हाला सांगितलं की या देशातल्या शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट करतो केलं का काय लावलं आणि आम्ही सुना लावून आम्हाला म्हटले जनधन योजनाची खाती काढा यामध्ये तुम्हाला सरकारी पैसा येईल आपण खाती काढली की नाही काढली त्यांनी म्हटलं होतं झिरो बॅलन्सने खातं उघडावं माझ्या आदिवासी भागातली एक महिला वहिनी गेली बँकेमध्ये तिने सांगितलं साहेब झिरो बॅलेन्सवर अकाउंट ओपन करायचं आहे म्हणे झिरो बॅलेन्स काय तो बँकेतला का अधिकारी म्हणतो मावशी पाचशे रुपयाची नोट टाक लगेच तुझं झिरो बॅलन्सचं अकाउंट ओपन होत आमच्या मावशीने पाचशे रुपयाची नोट दिली मैत्रीनं नो फक्त मावशीने नाही दिली या राज्यामध्ये झिरो बॅलेन्सच्या नावाखाली देशामध्ये सुद्धा अनेकांनी पैसे भरून खाती ओपन केली आणि परवा तेरवाच्या इंडियन एक्सप्रेस मध्ये बातमी आली जनधन अकाउंटच्या माध्यमातून या भाजपाईंनी मी त्यांना भाजपाईच म्हणते खर तर तो पक्ष आता भारतीय जनता पार्टी नव्हे तो पक्ष आहे भामटा जगला पाहिजे पार्टी प्रत्येक पक्षाचे भामटे गोळा करायचे आपल्याकडे न्यायचे धुवायचे आणि परत त्यांना मोठी मोठी पद द्यायची तर या भामट्यांनी सगळ्यांनी अशा पद्धतीने भूल थापा मारल्या खर तर आम्हाला सांगितलं होतं ज्या वेळेला त्यावेळेला आम्हाला वाटलं खरंच आमच्या देशाचा विकास होईल पण विकास नाही झाला आमचा देश भकास होत चाललाय आणि हे दुःख आज प्रत्येक भारतीयाला आहे अहो किती दहशत असावी प्रादेशिक पक्षांची आमच्या शिवसेनेची दहशत वाटली म्हणून मोदी अमित शहाजी त्यांचे चेले पाठी लागले आणि शिवसेना फोडली त्यांना वाटलं शिवसेना संपली अरे गद्दारांनो शिवसेना संपणारे अजून जन्माला यायचे शिवसेना काल होती त्यापेक्षा आज अधिक भक्कमपणे संपूर्ण देशभर जास्त जोराने चालणारे मग त्यांना वाटलं शिवसेनेला सोडावं आता राष्ट्रवादी फोडावी घर फोडावं म्हणजे कदाचित आमचा विकास आम्हाला करता येईल परंतु ऐंशी त्र्याऐंशी वर्षाचा तरुण काय करू शकतो हे महाराष्ट्राने पाहिलं आणि आज त्या तरुणासोबत संपूर्ण महाराष्ट्र पुनश्च एकदा राष्ट्रवादी संघटन करण्यासाठी उभा आहे मग काँग्रेस मधली काही लोक सुद्धा घेतली अहो एवढं कशाला या शिवसेनेची दहशत एवढी संपूर्ण राज्यामध्ये केवळ एक आमदार असलेल्या पक्षासोबत सुद्धा त्यांना काय करावी लागली युती करावी लागली आहे हे डर होणार चाहिए आणि म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये फक्त सत्ता असेल तर ती आता महाविकास आघाडी त्याशिवाय दुसऱ्या तिसऱ्या कुणाचीही नाही दोन हजार चौदा चे जुमले झाले ज्या वेळेला अमित शहाजींना प्रश्न विचारला पंधरा लाख देणे मंत्री गृहमंत्री म्हणतात व तो चुनावी जुमला था आम्ही गप्प बसलो दोन हजार एकोणीसच्या परत निवडणुका आल्या या, या निवडणुकांमध्ये त्याला माहिती होत जुमले चालणार नाहीत मग त्यांनी गॅरंटी आता जी आणली त्यावेळेला पुलवामा समोर आणला मला या सगळ्या लोकांना प्रश्न विचारायचा आहे गेली दहा वर्ष सत्तेमध्ये होतात पुलवामा हत्याकांड घडलं त्यावेळेला चारशे किलो आडीएक्स कसा आला याचा शोध तुम्ही लावू शकला नाही आणि आता म्हणताय चारशो पार अरे तुम्ही सगळे तडीपार या वेळेला भारतातली जनता तडीपार केल्याशिवाय तुम्हाला थांबणार नाही मग दोन हजार ला आणली गॅरंटी ज्यांनी गॅरंटी आणली ना त्यांना आणि त्यांच्या पक्षाला मला प्रश्न विचारायचा आहे मोदीजी खर तर एका आईचा सुपुत्र परंतु कडवट हिंदुत्ववादी म्हणणारे तुम्ही ज्या वेळेला तुमची आई वारली त्यावेळेला वहिनी यांनी त्यांचे केस सुद्धा दिले नाहीत आमच्या हिंदू धर्मामध्ये आमच्या कुटुंबातलं कुणी वारलं तर घरातली मंडळी केस देतात हे त्यांनी कृत्य केलं नाही त्यांनी पुत्र धर्म पाळला नाही मग आम्ही वळतो त्यांच्या पत्नीकडं सन्माननीय बेन सत्तेचाळीस वर्षाचा वनवास आमच्या दिला मोदीजी तुमच्या पत्नीला तुम्ही गॅरंटी देऊ शकला नाही तुम्ही महाराष्ट्राला आणि देशाला कसली गॅरंटी देता माझा तिसरा प्रश्न मोदीजींना आहे मोदीजींनी आमच्या महाराष्ट्रातली एक बहीण राखी बांधत होती फेसबुकला व्हॉट्सअपला पाहिलं असेल ती राखी दहा वर्ष बांधत होती बिचारीला वाटलं मला तिकीट मिळेल आणि मी निवडून येईन पण तिचं तिकीट सुद्धा हे मोदीजी राखू शकले नाहीत कारण त्यांचं बंधू प्रेमाची गॅरंटी सुद्धा फोल्ड ठरली आम्ही म्हटलं भावना तईया अगं भावना तई त्यावेळेला तू म्हणालीस मेरी झासी नाही दुंगी पण जर तेव्हा तू म्हणाली असते आमच्या उद्धव साहेबांना साहेब साहेब मरण आलं तरी चालेल पण ही भावना गवळी शरण जाणार नाही तर तुझं तिकीट पण पक्क होतं आणि तुझी खासदारकी सुद्धा पक्की होती शिवसेना हा भावनांनी बांधलेला पक्ष आहे त्यामुळे ज्यांनी गॅरंटी दिली त्यांच्या कोणत्याही गॅरंट्या आता चालणार नाहीत पारचा नारा लावतात परंतु या प्रभागामध्ये या लोकसभेमध्ये अजूनही उमेदवार देऊ शकत नाहीत ही यांची चारसारची गॅरंटी आमचा उमेदवार पहिल्या दिवसापासून ठरलेला आहे नवे नवे गेल्या दहा वर्षापासून ठरलेला आहे सन्माननीय राजनजी विचारे साहेब हे या मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट खासदार आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा हॅट्रिक करून तर येणार कारण या महाशक्ती असलेल्यांची आजही हिंमत नाही राजन विचारे साहेबांच्या समोर उमेदवार देण्याची उमेदवार उमेदवार कमळावर हेही नाही आमचा प्रचार सुरू झालाय आणि त्या पद्धतीनं आम्ही फार पुढे गेलेलो आहोत मला फक्त दोनच गोष्टी आपल्यापुढे मांडायच्या आहेत सिलेंडरच्या भावाच्या बद्दल सातत्यानं बोललं जातं हो तो भाव त्यांनी वाढवलाच महागाई प्रचंड वाढवली पन्नास रुपयाची डाळ एकशे ऐंशी रुपयापर्यंत नेली तेल जे शंभर रुपयाला मिळायचं आज एकशे ऐंशी रुपयापर्यंत तेलाचे भाव गेलेले आहेत डिझेल पेट्रोल तर विचारूच नका पण त्याचबरोबर त्यांनी आमचे दोन हजार रुपये स्वतःच्या हक्काचे ज्या वेळेला आम्ही बँकेत टाकतो ना त्यावेळेला आम्हाला फक्त सहा टक्के व्याज मिळतं म्हणजे किती रुपये मिळतात एकशे वीस रुपये माझ्याकडे पैसे नाही म्हणून ग्रामीण भागातली महिला दोन हजाराचं कर्ज घेते ना त्या कर्जाच्या वेळेला तिला तेरा टक्के एवढं त्याचं व्याज भरावं लागतं स्वतःच्या दोन हजार रुपयाच्या घेतलेलं जे कर्ज त्या कर्जावर तेरा टक्क्यांनी तिला दोनशे साठ रुपये आणि ज्या वेळेला ती खरेदी करायला जाते ना त्यावेळेला दोन हजारावरती अठरा टक्के जीएसटीचे तिला तीनशे साठ रुपये मोजावे लागतात मोदीजींनी अशा प्रकारे तुमच्या आमच्या खिचावर अगदी सहजपणे सभ्य भाषेत सशस्त्र दरोडा टाकायला लावलेला आहे त्यांनी म्हटलं असेल पी एम किसान सन्मान निधीच्या माध्यमातून पैसे देतो पण मैत्रीण एक लाखाचं खत बी बियाणं शेतकरी घेत असेल त्याला म्हणजे हजार रुपये भरावे लागतात आणि त्या अठरा हजारातले आपल्या किसानाला किती मिळतात फक्त सहा हजार पुन्हा खिचामध्ये किती गेले यांच्या किती बारा हजार पुन्हा आपल्याला काय लावला या वेळा ला सुना लावून घ्यायचं आहे का यावेळेला आपली लोकशाही वाचवायची आहे की नाही आमची लोकशाही वाचवायची असेल तर या, या आग देणारी आग निर्माण करणारी समाजाला प्रकाश देणारी मशाल आपण सगळेजण घेऊन जाऊ माझ्या पुढे अनेक वक्ते बोलणारे आहेत त्यामुळे मी या ठिकाणी आपली रजा घेते येणाऱ्या वीस तारखेच्या मतदानामध्ये मशाल चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड बहुमतानी ऐंशी टक्के आमचा विजय झालेला आहे पण लीड जी आहे ना ती लीड वाच वाढवण्यासाठी आम्हाला सगळ्यांना राजनजी विचारे यांच्या मशाल चिन्हावरती भरघोस मतांनी आपल्याला त्यांना द्यायचं ही विनंती करते जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी